आजी.
काय सांगावं, कर्ज.
नाही.
5 वर्षे झालं शेताला पाणी आहे, 5 वर्षे झालं. आता सुधरेल मग सुधरेल म्हणून 2 वर्षे ऊस लावला, 2 वर्षे ऊसात काय आलं नाही. पेरू लावला, पेरूला काय आलं नाही, पेरू आळीनं खाल्ला. पॅड बसायचं महिना झाला पैसे बघतोय, आम्हाला सांगत नव्हता. पैसे मिळाले नाहीत तर पॅड बसवणं झालं नाही, ते वाटलं झालं. घरादारात पाणी, घरात बसायला गेलं. टेन्शनमध्ये होता, आम्हाला काय बोलत नव्हता, काय नाही. मग आला गावातनं, धारकाली गावातनं आला, जनावर घेऊन गेला. जनावर बांधून येतो म्हणला होता. त्याच्या आदल्या दिवशी जनावर बांधायला गेलता, म्हणजे आम्हाला विश्वास बसला नाही. आम्ही काय त्याचं लक्ष दिलं नाही. रागात नव्हता काय ना, हसत बोलत गेला आम्हाला. गेला, जनावर मोकळी सोडून दिली, जनावर बांधली नाही. ती पहिलं गेला की गळ फाट शेलवटीला घेतला. मग जरा टाईम लागला म्हणून त्याच्या बायकोला म्हणलं जा बघ जा कुठं बसला बिसला का, जनावर सुटले ती म्हणून लावलं तर त्यानं गळफास घेतला होता. त्यानं आत्महत्या त्यानं कर्जापायी केली. तुझ्या मागं लय कर्ज झालं होतं, 20 लाख कर्ज झालं होतं. ते आम्हाला बोलत नव्हता, लय माणूस किती आबरूचा होता. ट्रॅक्टरचं कर्ज होतं, गाई घेतल्या कर्ज भेटना, दुधावर तर घर भागान म्हणून त्याचं लेकरा बाळा सध्या घर भागाना दुधावर गाय कर्जाच्या घेऊन ठेवल्या. लय कर्ज त्याचं झालं, ते 1 लाख रुपये कर्ज झालं. त्याच्या मागं त्यानं टेन्शन घेऊन घेऊन महिना झालं टेन्शन घेऊन त्यानं आम्हाला न बोलून त्यानं असं आत्महत्या घेतला. त्याने लेकरा बाळाचा आई बापाचा कुणाचा विचार केला नाही, त्याच्या जीवाचा विचार केला नाही. आधार नव्हता त्याला कुणाचा, कशाचा नोकरी चाकर कोण नव्हता. आमच्या घरात सगळं एकट्यावर होतं. लय बिनिष्टी लय वाघ होता माझा, चांगला होता माणूस किसा. चार माणसात बसत होता, उठत होता, कुणाला वर होऊ सध्या नव्हता. विचार करून विचार करून त्यानं जीवाचा आत्महत्या केले.
सकाळी आले, काढलं, धार काढली, जनावर घेऊन गेले. 8 दिवस रडत होते आधी, लोकांचं कर्ज झाले म्हणून. जवळपास 10-12 लाख रुपये कर्ज आहे म्हणत होते. मग किरकोळ अजून गावातलं आहे, खाजगी बँकेचं काय आहे. रडत होते ते फॉर्म बसवायला पैसे नाहीत म्हणून. परत सारखं टेन्शन आहे म्हणायचे आणि कुणालाच काय म्हणले नाहीत काल. इथून जनावरं सोडून गेले, गाई सोडून दिल्या आणि गाईच्याच दाव्यानं गळफास लावली. मला टेन्शन आहे म्हणून लय रडत होते, लय देणं झाले, घर नाही बसायला, लय रडायचं. पीक सगळं पाण्यात गेले, ऊसात पाणी आहे, लिंबुनीची झाडं गेली, सगळं पेरूत पाणी आहे. पेरूला फॉर्म बसवायला पैसे नव्हते, लेकरांचे कपडे हे घ्यायला जरा अडचण येईल होती. टेन्शनमध्येच होती ती, त्या टेन्शनमध्येच त्यांनी तसं केलं.
पप्पा आलं, धार काढली, दूध घातलं, मग गाई सोडल्या, पाणी पाजलं, तिकडं घेतलं गेलं आणि गळफाशी घेतली. मग त्यांना सारखंच कर्जाचे फोन येतात, त्यांना टेन्शन आलं.
कधीपासून टेन्शन आहे वगैरे काय म्हणत होते का?
8 दिवस झालं, ती रडत पण होतं.
कशासाठी?
सारखंच फोन यायलात म्हणून दाखवत पण होता आम्हाला कर्जाचं.
किती कर्ज होतं वगैरे काय म्हणलेत का तुला?
तसं नाही काही सांगितलं मला. 10 लाख असंच काही तर म्हणत होतं.
काय नेमकं काय झालंय?
काय झालं नाही, कर्ज होतं बँकेचं काय. पुन्हा गाई कर्ज घेतली काय, सगळा ऊस पाण्यात गेला, लिंबूनी पाण्यात गेली, झाडं गेली सगळी. पेरूला ती सगळं फॉर्म बसवायला पैसे नाही, काय नाही म्हणून महिनाभर झाला आम्हाला काय बोलत सुद्धा नव्हता. हे तर बायकोला माझं मला टेन्शन आहे, टेन्शन आहे म्हणायचं आणि जायचं निघून. आम्ही काय त्याला बोलत नव्हतो, काय नव्हतो. मग काल इथे ना गाई सोडल्या बांधा आणि ह्याला तिकडे म्या म्हणलं बघ जरा, म्हणलं गाई जातेले म्हणलं कुठतरी जरा बघल तरी बायकोला उचत तेच काय त्यानं अडकायला नजर पडला. त्याच्यापेक्षा काय बाकीचं काय सुद्धा आम्हाला. म्हणजे
किती कर्ज आहे त्यांच्या नावावर?
ती कर्ज त्या बँकेचं आहे काय 6,70,000 रुपये काहीतरी, आणि पुन्हा ती अण्णासाहेब पाटलाचं ट्रॅक्टरचं आहे काहीतरी, त्याचा हप्ता भरायचं काय 5 त्याचा हप्ता भरायचं 5 चार, पण ती 8 लाख काहीतरी कर्ज होत त्याचं, 5-4 हप्ते भरले ते.
किती आहे, किती आहे? असं खाजगी आहे का?
खाजगी आहे काय, कोणाची गाय घेतलेली आहे, काय केलेलं आहे, त्या डेअरीवाल्याचं काय आहे ते काय 5-50 हजार रुपये, असा काय सगळा खेळ चालू होता.
शेतात काय काय आहे आता नेमकं?
शेतात काय ऊस आहे पाण्यात, झाडं काय गेलेली म्हणून की पाण्यानं काय माल नाही कुठलाच, मागं पुढं काय नाही. पेरूला फॉर्म बसवायला आले तर काय पाऊस सुधर ना, सगळ्या आळ्यानं खाऊन टाकला ते पेरू 15 दिवस झालं आणि विषय त्याचा काही नाही. त्याच्यामुळे टेन्शन घेऊन त्याने ही प्रकार केला सगळा.
त्यांच्याकडे चिठ्ठी पण होती म्हणे, काय होतं चिठ्ठीत नेमकं?
चिठ्ठीत काय कर्जबाजारी झालं म्हणून काय जरा असं लिहून ते दोस्ताला काय सांगितलं तुम्हाला काय ती माहिती नाही.
चिठ्ठी आम्ही कोणी बघायला नाही, ते डिपार्टमेंटने चिठ्ठी घेतली खिशातली, आम्हाला माहिती नाही की चिठ्ठी.
बरं बरं, ठीक आहे.
कपडे काढताना त्यांनी बघितली चिठ्ठी.